ओम नमः शिवाय. शुक्रवारी लवंगाचे हे उपाय करून पहा, माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची बॅग धनाने भरून जाईल. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हिंदू धर्मात शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करणे खूप फलदायी मानले जाते. असे केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. अशा परिस्थितीत लोक शुक्रवारी धनाची देवी लक्ष्मीची पूजा करतात. त्याचवेळी जर शुक्रवारी लवंगाचे काही उपाय केले तर जीवन आनंदाने भरून जाईल आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने धनाचा योग तयार होऊ लागतो. शुक्रवारी हा देवी लक्ष्मीचा विशेष समर्पित मानला जातो. अशा परिस्थितीत या दिवशी लोक धनाची देवी लक्ष्मीची पूजा विधिवत करतात. असे मानले जाते की शुक्रवारी आईची पूजा केल्याने व्यक्तीच्या घरात सुख, समृद्धी आणि कल्याण राहते. त्याचवेळी शास्त्रामध्ये शुक्रवारासाठी काही विशेष उपाय आणि तोडगे देखील सांगितले आहेत. त्या पद्धतशीरपणे केल्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्यापासून सुटका होऊ शकते आणि धनप्राप्तीचा योग देखील तयार होऊ लागतो. आज मी तुम्हाला काही लवंगाचे उपाय सांगणार आहे. लवंग हा एक भारतीय मसाला आहे जो अनेक गुणांनी परिपूर्ण आहे आणि अन्नाची चव वाढवतो. त्याचवेळी ज्योतिषशास्त्रात त्याचे विशेष महत्त्व देखील सांगितले आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही शुक्रवारी काही लवंगाचे उपाय करून पाहिले तर देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्ही जीवनातील अडथळ्यापासून मुक्त होऊ शकता. शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि नंतर विधिपूर्वक देवी लक्ष्मीची पूजा करा. त्यानंतर संध्याकाळी धनाची देवी लक्ष्मीची पूजा करा आणि सुपारीच्या पानात लवंग घालून त्यासोबत कापूर अर्पण करा. या दरम्यान ओम ह्रीम श्रीम कमले कमलालय नमः या मंत्राचा जप करा. शुक्रवारी हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिची कृपा कुटुंबातील सर्व सदस्यावर होते. असे मानले जाते की शुक्रवारी लवंगाचा उपाय केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येऊ लागते. हिंदू धर्मात दिवसातून दोनदा पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत शुक्रवारी दिवसातून दोनदा देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच जर तुम्ही या काळात एक छोटासा टोटका केला तर घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते. यासाठी देवी लक्ष्मीच्या आरती दरम्यान लवंग लाल वातीत गुंडाळून जाळावे. याशिवाय तुम्ही वातीने लवंग देखील जाळू शकता. अशा प्रकारे देवी लक्ष्मीची आरती केल्याने घरात नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. तसेच हे काम केल्याने धन आणि समृद्धी देखील वाढू लागते. यासाठी दर शुक्रवारी हा लवंगाचा टोटका नक्कीच करून पहा. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करताना तिला गुलाबाच्या फुलासह 2 लवंग अर्पण करा. सलग 40 शुक्रवारी हे करणे अत्यंत फलदायी मानले जाते. याशिवाय तुम्ही शिवलिंगावर लवंग देखील अर्पण करू शकता. हा टोटका केल्याने जातकाच्या कुंडलीतील ग्रहांचे अशुभ प्रभाव दूर होतात आणि त्याचवेळी जीवनातील समस्यापासून मुक्तता मिळू शकते. जर तुम्हाला पैशाची कमतरता भासत असेल तर एकदा हा टोटका नक्कीच करून पहा. त्यामुळे घराची परिस्थिती, आर्थिक स्थिती सुधारते आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपत्तीही वाढू लागते.
जर कठोर परिश्रम आणि समर्पण केल्यानंतरही महत्त्वाच्या कामात सकारात्मक परिणाम मिळत नसेल तर यासाठी कोणत्याही शुभकार्यासाठी घराबाहेर पडण्यापूर्वी तोंडात 2 लवंग ठेवा. असे केल्याने ज्या कामासाठी तुम्ही घराबाहेर पडत आहात ते काम पूर्ण होऊ शकते. यामुळे बिघडलेले काम पुन्हा होईल. शुक्रवारी कोणतेही शुभकार्य करणे देखील विशेष फलदायी मानले जाते, कारण हा दिवस सुख, समृद्धी आणि संपत्तीशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या कामात यश मिळू शकते. शास्त्रामध्ये शुक्रवारी काही काम करणे निषिद्ध मानले जाते. अशा परिस्थितीत हा नियम पाळला पाहिजे, अन्यथा त्या व्यक्तीला अशुभ परिणाम मिळू शकतात. असे मानले जाते की जर शुक्रवारी कोणत्याही व्यक्तीने तुम्हाला लवंग असलेली पांढरी वस्तू दिली तर ती घेऊ नये. असे म्हटले जाते की या गोष्टी घेतल्याने एखाद्या व्यक्तीला अनेक प्रकरणामध्ये नुकसान सहन करावे लागते आणि केलेले काम देखील बिघडू लागते. अशा परिस्थितीत शुक्रवारी या दोन्ही वस्तू घेणे टाळावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.